डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं आणि देशाचं संविधान लिहित असताना त्यांनी स्त्री जातीला, मग ते कुठल्याही धर्माच्या असो, त्या स्त्रियांना सर्व क्षेत्रात समान अधिकार दिलेले आहेत. आणि ते समान अधिकार घेत असताना आम्ही समता, स्वातंत्र्य, बंधुत्व याचा विचार जर केला तर कुठेतरी आपण स्वातंत्र्याचा स्वैराचार करतोय का, याचं मनन चिंतन स्त्रियांनी केलं पाहिजे. काळ बदलला, विज्ञान युग आहे, तरीसुद्धा संस्कृती कायम राहावी, संस्कार हे टिकून राहावेत. संस्कार जर टिकले तर कुटुंब व्यवस्था आणि समाज हा अबाधित राहत असतो. जसं स्त्रीच्या हातामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी, इतर महापुरुषांनीसुद्धा स्त्रीला फार महत्त्व दिलेलं आहे आणि स्त्री ही कुटुंबाचा आधारस्तंभ असते, म्हणून स्त्री ही समाजाचाही आधारस्तंभ असते, देशाचाही आधारस्तंभ असते. तिच्या उदरी महापुरुष, संत महात्मे, पंडित, थोर विचारवंत जन्माला येतात आणि म्हणून स्त्री ही जननी आहे. ती तिच्याकडे सृजनशक्ती असल्यामुळे ती बाळाला जन्म देत असते आणि संस्कार देण्याचं कामसुद्धा तेच करत असते. परंतु स्त्री ही स्त्रीचीच वैरी आहे. स्त्रीचा पुरुष इथे वैरी नसून सध्या स्त्रिया स्त्रियांच्या वैरी झालेल्या आहेत. आपण विचार जर केला तर मुलगी जन्माला येते तेव्हा फक्त ती मुलगी जेव्हा जन्माला येते तिची आईच तिची वैरीण होत नाही किंवा आई तिच्याबद्दल कुठल्याही प्रकारचे वाईट विचार करत नाही किंवा तिला त्रास देत नाही. परंतु ननद असेल तिची भावजय तिला त्रास देते किंवा भावजयला ननद त्रास देते आणि मुलीचं लग्न झाल्यानंतर सासू सुनेला छळते. म्हणजे लग्न झाल्यावरही म्हणजे छळ स्त्रीचा हा सुरू असतो आणि ती छळ करणारी कोण असते तर स्त्रीच असते. सासूनंतर मग ती जेव्हा सासू होते तेव्हा सून घरामध्ये येते आणि सून घरामध्ये आल्यावर सूनसुद्धा सासूला सासरवास करते. अशा प्रकारे तिचं आयुष्य असं दुःखातच जाते. आणि मग एकीमेकींमध्ये अज्ञान असतं, ज्ञान नसतं. आपलं नातं काय, आपण कुठपर्यंत कसं राहिलं पाहिजे याचा विचार प्रत्येक स्त्रीने केला पाहिजे. प्रत्येकीनं आपापलं नातं आपापल्या जागी आपण व्यवस्थित राहिलं पाहिजे. परंतु तसं न होता स्त्रीमध्ये ईर्ष्या, द्वेष, मोह अहंकार आणि एकमेकींची निंदा नालस्ती, वेशभूषेपासून तर बऱ्याचशा गोष्टी ची आपण या ठिकाणी एकमेकींविषयी चर्चा करत असतो. तर मला वाटतं ते कृपा करून टाळावं. आपण आपली समता पुष्ट केली पाहिजे आणि समता पुष्ट केल्यानंतर आपल्यामध्ये ज्ञान असलं पाहिजे, ज्याला आपण प्रज्ञा म्हणतो. विकसित प्रज्ञा ज्या स्त्रीकडे असते ते स्त्री कुठल्याच स्त्रीचा द्वेष करत नाही आणि तिची कोणी निंदा नालस्ती केली तरी ती संयमाने स्वीकारते. तिला माहीत असतं की निसर्गाचा नियम हा परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. आज ही जी स्थिती आहे बदलणारच आहे. परंतु आज विज्ञान युग आहे, विज्ञानाने खूप प्रगती केलेली आहे. भारतीय संविधानाने स्त्रियांना, तमाम स्त्रियांना मोलाचे समान अधिकार दिलेले आहेत. ते अधिकार घेण्यास आपण सज्ज झालं पाहिजे. अंधश्रद्धा, कर्मकांड, चुगली, चहाडी यापासून आपण दूर राहिलं पाहिजे, तरच आपली स्त्रियांची प्रगती होईल. अन्यथा आपण या ठिकाणी कुटुंबाला, समाजाला आणि देशाला विघातक असेच कार्य करू. ते न करता आपण प्रेमाने राहावे, आनंदाने राहावे आणि स्त्रियांनी स्त्रियांचं या ठिकाणी आत्मसन्मान केला पाहिजे, मानसन्मान केला पाहिजे, एकीमेकीला आपण मदत केली पाहिजे. कुणामध्ये काही कमतरता असेल तर ती उणीव भरून काढण्यासाठी आपण त्या स्त्रीला मदत केली पाहिजे. अनेक समस्या असतात, अनेक समस्यांमध्ये स्त्रिया गुरफटलेल्या असतात. त्यामधून त्यांना निघण्यासाठी आपण आर्थिक, सामाजिक, वैचारिक जशी कोणत्याही प्रकारची असेल ती मदत आपण केली पाहिजे. तरच या देशाचा विकास होईल, समाजाचाही विकास होईल.